तर आज आईंनी विचारलं स्वयंपाकासाठी काय करायचं, मग मी म्हटली शेवग्याच्या शेंगा करूयात. मग काय, आईंनी मस्तपैकी अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी केली. कशी बनवली तुम्हाला बघायची आहे का? चला तर मग दाखवते. तर आईंना जमतात shevgyachya shenga किंवा कोणती पण भाजी विळीवर चिरायला, म्हणून त्या खाली बसून चिरतात. त्यांनी चिरायला घेतल्या shevgyachya shenga, तर मध्ये माझ्या मुलाची अशी लुडबुड सुरू झाली की आजी हे काय आहे, मला पण चिरू दे, मला पण चिरू दे, असं म्हणून तो हट्टाला पेटला. पण त्याच्या हातात फक्त एक shevgyachi sheng दिली आणि सांगितलं तू आजीच्या हातात एक एक शेंग दे. तर आई इथे चिरून घेत आहे शेंगा.
आई, आपण साल का बरं काढतोय?
ते चांगले शिजावे म्हणून. मग चांगले शिजतात शेंगा.
अच्छा, म्हणजे पहिले कापून घ्यायचे?
कापून घ्यायचे एवढ्या अशा छोट्या छोट्या आणि मग त्याची साल काढायची आणि मग ते पाण्यात शिजवून घ्यायचे आधी आणि तेच पाणी वापरायचं भाजीला.
हां.
धुवून सनी टाक.
अच्छा.
शेंगा चिरून घेतल्या आणि आता मी त्या किचनमध्ये ठेवते, कारण आता याला शिजवून घ्यायचं आहे एका कढईमध्ये किंवा भांड्यामध्ये. तर त्याआधी आईंनी थोड्याशा पाण्याने या शेंगा धुवून घेतलेल्या आहेत आणि कढईमध्ये एक ग्लास पाणी टाकून त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि शेंगा मस्तपैकी वाफेवर एक 5 ते 10 मिनिट शिजवून घ्यायच्या. तेवढ्या वेळात आम्ही सासू सुनांनी बसून केला नाश्ता. तर 10 मिनिट नंतर shevgyachya shenga अशा मस्त शिजलेल्या आहेत, पाणी आटलेलं आहे. हे पाणी फेकायचं नाही, हे आपल्याला भाजीच्या रश्श्यासाठी वापरायचं आहे, कारण यामध्ये आहेत भरपूर औषधी गुणधर्म आणि शेवग्याच्या शेंगा ह्या आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक असतात. त्यामध्ये कॅल्शियम असतं, त्यामुळे आपल्या हाडांसाठी ही भाजी खूप चांगली असते. तर आईने एक वाटण्यासाठी 2 मीडियम आकाराचे कांदे, 5-7 लसणाच्या पाकळ्या, भाजलेलं 1 चमचा खोबरं आणि आल्याचे काही तुकडे चिरून घेतले. मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले आणि पाणी न टाकता हे मिश्रण वाटून घेतलं. पाणी टाकायचं नाही, गरज नसते, कारण कांद्याला पाणी सुटतं. तर इथे मस्तपैकी पेस्ट तयार झालेली आहे. तर ह्या शिजलेल्या शेंगा एका वाडग्यात काढून त्याच कढईमध्ये आता द्यायची आहे फोडणी. तर आईंनी यामध्ये घातलेलं आहे 1 पळीभर तेल, त्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं. छान मस्त तडतडू द्यायचं. त्यानंतर त्यामध्ये घालायची आहे ही पेस्ट. गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर मग एकदम आपलं जे वाटण आहे ते जळून जाईल. 2 ते 3 मिनिट परतवल्यानंतर त्यामध्ये घातलेली आहे अर्धा चमचा हळद. हळद पण छान तेलावर परतवून घ्यायची आहे आणि मग घालायचे आहेत मसाले. तर इथे आईंनी घातलेला आहे 2 चमचे लाल तिखट आणि 1.5 चमचा टाकलेला आहे गरम मसाला. आणि सगळे मसाले छान थोडं थोडं पाणी टाकत परतवून घ्यायचे आहे, म्हणजे मसाले जळत नाही आणि छानपैकी तेल सुटतं. तर इकडे मसाले मस्त परतून झालेले आहेत. आता त्यामध्ये थोडंसं शेवग्याच्या शेंगांचं पाणी आणि ज्या काही शेवग्याच्या शेंगा आहेत त्या मसाल्यामध्ये एकत्र करायच्या आणि मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर किती रस्सा हवा आहे त्यानुसार गरम पाणी घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाही. चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि मस्तपैकी उकळू द्यायचं आहे कमी गॅसवर. आणि अशी मस्तपैकी झटपट आईंनी बनवलेली आहे शेवग्याच्या शेंगांची चविष्ट भाजी.
वरून मी घालत आहे कोथिंबीर आणि अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर आमच्या आईंच्या हातची शेवग्याच्या शेंगांच्या भाजीची रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि खाऊप्रेमी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चला झटपट सबस्क्राईब.